नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचलित अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. ही शिक्षक भरती प्रक्रिया अत्यंत पारदर्शक व जिल्हा प्रशासनाच्या निगराणीत व्हावी या मागणीसाठी आज संस्थेच्या संचालक मंडळातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. सदर शिक्षक भरतीची जाहिरात प्रसारित करण्यात आली आहे. शाळेच्या मुख्याध्यापकाने वृत्तपत्रात दिलेल्या जाहिरातीतील नमूद केलेल्याप्रमाणे सदर मुलाखतीवेळी उमेदवारांची लेखी परीक्षा, वर्गपाठ आदी घेण्यात येणार आहे. तरी संस्थेच्या वतीने प्रशासनाकडे विनंती करण्यात आली आहे की सदर भरती प्रक्रिया जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय अधिकारी यांच्या नेमणुकीद्वारे पारदर्शी व सी सी टी व्ही संरक्षण क्षेत्राखाली करण्यात यावी, जेणेकरून सदर भरती प्रक्रिया राबविताना आर्थिक देवाणघेवाण होणार नाही व गुणवत्तापूर्ण व सक्षम उमेदवार भरला जाईल. कारण यापूर्वी अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज व अलहाज काझी चिरागुद्दीन प्राथमिक शाळा या संस्थेत माजी संस्थाचालकांनी शिक्षक भरती करताना उमेदवारांची कोणतीही गुणवत्ता न पाहता फक्त कुटुंबातील सदस्यांनाच सदर संस्थेत भरती केले. तसेच मुख्याध्यापक व माजी संस्थाचालक यांनी संगनमत करून या भरतीत त्यांनी ठरवलेले उमेदवार भरती करण्याचे ठरवले आहेत. यामुळे गुणवत्तापूर्ण उमेदवारांवर अन्याय होऊ शकतो. जे उमेदवार गुणवत्तापूर्ण सक्षम असतील त्यांनाच भरती करण्यात यावे, जेणेकरून शिक्षणाचा दर्जा सुधारून या शिक्षकांच्या माध्यमातून एक आदर्श पिढी घडवण्यासाठी मदत होईल. या मागणीसाठी आज उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार व शिक्षणाधिकारी भावना गवळी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी हाजी अब्दुल गफ्फार अब्दुल रहमान पिंजारी, जाकीर मियाँ, मुसा मियाँ जहागीरदार, शेख मजहरुद्दीन सर, कमर अली सय्यद साहब, लियाकत बागवान, रशीद मिर्झा, शकील मंसुरी, असलम चौधरी, रफिक शाह व इतर पालकवर्ग उपस्थित होते.
अँग्लो उर्दू हाईस्कूल जूनियर कॉलेज की भर्ती के संदर्भ कलेक्टर ऑफिस, जिला परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी इनके पास निवेदन देने गए थे कि अँग्लो उर्दू हाईस्कूल के अंदर जो भर्ती है वो पारदर्शक भर्ती होना चाहिए। जो बच्चे अच्छे क्वालिफाइड है उनकी होना चाहिए। और वहाँ पर अभी तक जो भर्ती हो रही थी वो मैनेजमेंट की भर्ती हो रही थी, अभी तक मैनेजमेंट नहीं भर्ती करा है। अब हमारा सबब ये है कि शहर Nandurbar के तालुके के जिले के महाराष्ट्र के जो बच्चे पढ़े लिखे, जो अभी टीचर बनने के लिए जो बच्चों को यानी टीचर बच्चे बनते ही नहीं है, पढ़े लिखे होने के बाद में भी उनको कोई वो नहीं है। तो इसके लिए हम इस, ये आवाज़ उठा रहे हैं कि जो क्वालिफाइड बच्चे हैं, जो पढ़े लिखे बच्चे हैं, जो ग्रेजुएट बच्चे हैं, उन्होंने आके यहाँ पर एग्जाम देना है। लेकिन गांव में इसकी हवा चलती है कि वहाँ सब फिक्सिंग है, बराबर है, फिक्सिंग है वहाँ पर, लेकिन हम लोग हैं, ये फिक्सिंग होने नहीं देंगे।
होणारी भरती प्रक्रिया ही आवश्यक असून समाजासाठी आणि लोकहितासाठी आवश्यक आहे. शैक्षणिक क्षेत्रात जे काळे कारनामे देशभरात चालू आहे, अशाच प्रकारचे ह्या अँग्लो उर्दू एज्युकेशन सोसायटीमध्ये काही गडबडी होण्याची शक्यता आहे. त्यानिमित्त आम्ही मान्य कलेक्टर मॅडम, जिल्हा परिषद सी ओ साहेब यांना विनंती केली की आपण आपल्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशासकीय अधिकारी नेमून पेपर सेट करून त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व भरती प्रक्रिया पार पाडावी आणि त्या प्रकारचं आश्वासन पण त्यांनी दिलेलं आहे. Nandurbar शहरातील अल्पसंख्याक समाजाचे फारसे मुलं जे उच्च शिक्षित आहे आणि त्यांना त्यांच्या हक्काची नोकरी भेटत नाही. काही काळापूर्वी याच संस्थेचे जे संचालक मंडळ होते त्यांनी त्यांच्या परिवाराच्या लोकांना अशा प्रकारच्या भरत्या करून लावून घेतलेला आहे आणि आमचा एकच ध्येय आणि एकच टार्गेट आहे की या भरतीमध्ये ट्रान्सपरन्सी ट्रान्सपरन्सी व्हावी आणि पारदर्शक भरती व्हावी. आम्ही Nandurbar जिल्ह्याच्या और उत्तर महाराष्ट्राच्या सर्व लोकांना कळवण्यात इच्छुक आहोत की सर्वांनी सहभाग घ्यावा, फॉर्म घ्यावे, फॉर्म फिलअप करावे.